त्याचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता, झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून उत्साहाने साजरी करीत आहोत. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श आणि महान राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई असे होते. छत्रपती शिवाजी महाराज लहानपणापासून खूप हुशार व धाडसी होते. माता जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार दिले होते. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांनी वयाच्या केवळ पंधरा वर्षी आपल्या मावळ्यांसोबत तोरणमाळच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली होती. तोरण, सिंहगड, कोतनासारखे बळकट किल्ले मिळवले होते. आपल्या खान शाहिस्तेखान औरंगजेबाच्या मोठ्या शत्रूंचा पराभव केला होता. छत्रपती शिवाजी महाराज एक आदर्श आणि महाराज होते. त्यांनी सर्वांना समान न्याय दिला होता. एवढं बोलून माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
छान.